jamner शहरातील बोदवड रोड परिसरात आज सकाळी अवैधरित्या घरगुती गॅस वाहनात भरण्याच्या ठिकाणी भीषण स्फोटाची घटना घडली. यात एक मारुती ओमनी गाडी जळून खाक झाली असून एका व्यक्तीला गंभीर दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भडगावला जात असलेली मंडळी रेवती येथून jamner मार्गे प्रवास करत होती. बोदवड रस्त्यावर गाडीत अवैधरित्या गॅस भरण्याचे काम सुरू असताना अचानक सिलेंडरचा भडका उडाला. त्यानंतर जवळ ठेवलेल्या अनेक सिलेंडरांनाही आग लागली आणि एकामागून एक असे 6 ते 7 स्फोट घडले. अपघाताच्या वेळी गाडीत बसलेले महिला पुरुष सुदैवाने बाहेर असल्याने मोठा जीवितहानीचा प्रसंग टळला आहे. jamner शहरात अनेक ठिकाणी घरगुती गॅसचा सर्रास काळा बाजार सुरू असून खुलेआम वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरण्याचा व्यवसाय फोफावत आहे. Bodwad road, Pachora road, Bhusawal road येथे अवैध पद्धतीने घरगुती गॅस भरला जात आहे. या संदर्भात नागरिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात येत असतानाही पोलिसांकडून तात्पुरत्या कारवाया होतात, मात्र त्यानंतर पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करण्याची टीका होत आहे. प्रशासनाच्या आशीर्वादानेच हे धंदे सुरू असल्याचा आरोप जनसामान्यातून केला जात आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून तातडीने कठोर कारवाईची मागणी होत आहे. दुसरीकडे या प्रकरणानंतर jamner पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिले आहे.
ॲडमिट करेल होतं तर मग तरी गॅस भरला, गॅस भरता भरता आणि आम्ही खाली उतरलो.
हां. हं.
खाली उतरलो तर ते हे झालं, अंडी फटाका झाला, तरी अंडी उडली.
हं.
मग आम्ही पळालो.
हां.
मग अंडे उडताना सगळे आमचे पैसे दिले सगळे तिच्यातच जळाले.
हं.
मोबाईल जायला.
पैसे मी जळायला पाहायला गेले तर 16,000 होते.
किती किती पैसे होते? हां.
मग 10,000 रुपये होते आणि 15,000चा मोबाईल होता.
हां. हां. मग
पोरग्याचे होते 15, हे 5-6 हजार रुपये
किती वाजता झालं हे?
काय एक वाजेला झाला.
10-1 वाजायला झाला आणि ते
आता काय मागणी राहील तुमची?
मग आता एवढं आम्हाला एवढं
आता भरपाई.
हं.
भरपाई पाहिजे ना.
हां.
या बहीणचे होते 10-12 हजार रुपये, काही कपडे लत्ते ते घरी चालले होते.
हं. हं. 8-9 जणांचे जीव वाचले तुमचे, काय सांगाल?
हा, 8-9 जणांचे जीव वाचले ना, बरं झाला मग
जीव वाच मरता मरता नया जन्म झाला ना.
हं.
नवा जन्म झाला.
आम्ही पळालो मग एकदम घाबरून गेलो ना सगळे.
ते गॅस भरताना झालं की कसं झालं नेमकं?
नाही, गॅस भरताना नाही, अंडी फुटली तडे मग.
नेटकाच गॅस लावला आणि ते
दुकानातले अंडे फुटले.
हा मधले
गॅसची गाडी आली, गॅसची गाडी आली तर ते मध्ये घेतल्या त्या अंड्या आणि मग त्या मध्ये घेतल्या ना तर तो एकाएकीच धमाका झाला.
हं. हं. हं.
तर मग आम्ही पळाले ते गाडी सोडून सने इकडे पै धरले आम्ही लेकरायला घेऊन, जरा जरा लेकरायला घेऊन पळाले आम्ही.
हं. हं. नाव सांगा दोघांचे.
सुनीता दिदार.
सयाबाई उत्तम भीम.
ठीक आहे.
म्हणजे गॅस भरणं झालं होतं, त्यानंतर पैसे बिसे दिले त्याला, त्याचे माल उतरवताना टाईम, अंडे उतरवताना टायमाला त्याच्यानंतर स्फोट झाला.
नेमका blast कसा घडला?
अंडे उतरवताना टायमाला त्याचे.
किती जण होते तुम्ही गाडीत? कुठून कुठं जात होते?
8-9 जण ते व्यवस्थित आहे भरवा.
हां, आता काय मागणी नेमकी तुमची?
हा ना तुम्ही.
नाही भरपाई गाडीची.
काय घटना घडली, काय सांगाल?
आज सकाळी एका शेडमध्ये गाडीमध्ये गॅस भरीत असताना स्फोट झाला. यापूर्वी सुद्धा तो सलीम बेग नावाचा जो आरोपी आहे त्याच्यावर आपण अशाच प्रकारचे गुन्हे दाखल करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आज जो स्फोट झाला त्याच्यात त्याचाच मुलगा थोडासा किरकोळ जखमी झालेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं काम याच्यामध्ये चालू आहे. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे, यापूर्वी सुद्धा आम्ही बऱ्याचशा केसेस केलेल्या आहे या संदर्भात. असं जर कोणी अनधिकृतपणे जर गॅस सिलेंडर गाड्यांमध्ये भरताना जर आढळला त्या मालकावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. गाडी मालकावर कारवाई करण्यात येईल, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्याच्यावर कारवाई करता येईल आणि जो जे भरण्याचं काम करतो त्याला सुद्धा आरोपी करण्यात येईल.
सर, शहरात अजून 4 ते 5 ठिकाणी अवैध पद्धतीने गॅस भरला जातो अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर काही कारवाई करणार आहात का आपण?
बरोबर आहे, यापूर्वी आपण बऱ्याचशा कारवाया केलेल्या आहे आणि पुढं जर आपल्याला जर अशी काही माहिती भेटतीच आहे का असं असं चालू आहे गाड्यांमध्ये बेकायदेशीररित्या कृत्य, त्यावेळेला आम्ही महसूल प्रशासन सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. तो कोणी असला तरी कायद्याच्या पुढं त्याला जी कायदेशीर तर वागणूक आहे त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल.
ठीक.